खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असल्याचा सुगावा पोलिसांना लागू होता. लाखो रुपयांचा गांजा यावेळी पकडण्यात आला. चिखली पोलिसांना यामध्ये यश आलंय. चिखली पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत 210 किलो गांजा पकडलाय.
आम्ही पोलीस स्टेशन येथे हजर असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खामगावकडून एक कंटेनर ज्याचा नंबर UP 21 CN 4035 हा येत असून सदरच्या कंटेनरमध्ये NDPSचा गांजा हा मुद्देमाल असून सदरचा गांजा हे अनधिकृत आहे. सदर बाब आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक माननीय सुनील कडासने सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अशोक थोरात सर, पोलीस उपअधीक्षक माननीय सुधीर पाटील सर यांना सदरची बातमी सांगितली. माननीय सुधीर पाटील सर यांनी सदर ठिकाणी सापळा रचून कंटेनर अडवून त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. सदरचे आदेश प्राप्त होताच आम्ही कार्यकारी दंडाधिकारी नायब तहसीलदार मुंडे साहेब, एक्साइज PI Rokade साहेब, माननीय मुख्याधिकारी यांच्याकडील 2 सरकारी पंच, वजन मापक, कॅमेरामन असं साहित्य तसेच आमच्या पोलीस स्टेशनकडील सपोनी मातोंडकर साहेब, PSI Bhagwatkar Saheb, PSI Chavan Saheb, police staff तसेच जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल निलेश शिंगणे तसेच पोलीस कॉन्स्टेबल संतोष चिडे असे सर्व मेहकर फाट्याच्या पुढे हॉटेल लालपरीच्या समोर सापळा रचून थांबलो. सदरचा गांजाचा माल तसेच सदर कंटेनर व आरोपी यांना घेऊन एकूण 51,50,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून सदर झालेल्या कारवाईमुळे झालेल्या गुन्ह्यातून आरोपी नामे चंद्रपाल जीवनराम याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चिखली पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.